जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक 34 चे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगात आपल्या जीवनाची सार्थकता कशात आहे हे वेगवेगळे संदर्भ देऊन ते मनुष्य प्राण्याला समजावित आहेत. ऐसे आत्मज्ञान उत्तरी जगासी, पाहिना तयासी काय करू सर्व काळ. गेला दारिद्र्य भोगिता, वैराग्य पाहता ते ते नाही, दारिद्र्याची दुःख केले देशधडी. रामराज्य गुढी उभविली, उभविली गुढी भक्तिपंथे जावे, शीघ्रची पावावे समाधान, समाधान रामी रामदासा झाले. सार्थकाने केले सार्थकची, सार्थकाने केले सार्थकची. समर्थ रामदास स्वामी या अभंगात सांगत आहेत की मनुष्य प्राण्याच्या जीवनाचे सार्थक कशामध्ये आहे ते सांगत आहेत. ते पुढे स्पष्ट करीत आहेत की आजपर्यंतचे सर्व आयुष्य हे दारिद्र्य भोगण्यामध्येच गेले, तरीही जीवनामध्ये वैराग्याची प्राप्ती झाली नाही. आणि हे जरी दुःख बाजूला सारून भक्तिभावाने प्रभू रामचंद्राच्या नावाने गुढी उभारण्याचे जरी ठरवले तर रामभक्तीमुळे जीवनात सर्व समाधान मिळते. मनुष्य प्राण्याच्या जीवनाचे सार्थक करणाऱ्या प्रभू रामचंद्रांनी आपल्या जीवनाचे सार्थक केले आहे असे समर्थ रामदास निसंकोचपणे सांगत आहेत. आणि हेच आत्मज्ञान जगाचा उद्धार करीत आहे, परंतु मनुष्य प्राणी त्या आत्मज्ञानाकडे लक्ष देत नाही अशी खंत समर्थ रामदास स्वामी करीत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.